नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चंदन सावरगाव या ठिकाणी दवाखान्याला व्हिजिट देण्यासाठी आलेलो होतो. या ठिकाणी अनिकेत काटोळे सर हे आपल्या शेळ्या मेंढ्यांना एक लस द्यायसाठी चाललेले होते. तर थोडंसं आपण त्या लसीबद्दल सरांकडून माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब, ही जी सध्या टेबलवर ठेवलेली लस आहे, ही कोणत्या पद्धतीची लस आहे आणि सध्या तिचा फायदा काय होईल?
सध्या हे जे आहे आंतरविषार म्हणून वॅक्सिन लसीकरण आहे, चालू आहे सध्या.
सर, आंतरविषार ही लस कोणत्या महिन्यामध्ये द्यायला लागते आणि का द्यायला लागते?
ही वर्षामध्ये दोनदा आहे. एक तर मान्सून पूर्व आणि नंतर मान्सून पश्चात, म्हणजे ऑक्टोबर एंडिंग आणि नोव्हेंबर स्टार्टिंग.
तर सर, आंतरविषार जर आपल्या शेळ्या मेंढ्यांना झालंय किंवा आपल्याला त्याचे लक्षणं काय सांगता येतील आंतरविषार आजाराचे?
शेळ्यामध्ये प्रथम तर टेम्परेचर डाऊन दिसेल. टेम्परेचर डाऊन दिसलं तर एक तर रक्ताचा संडास, पुन्हा नंतर रक्ताचा संडासचा वास, पुन्हा संडासमध्ये पाणी, अशक्तपणा येईल.
आणि सर, आंतरविषार जर समजा आपण त्याला ट्रीटमेंट करायची ठरली तर त्याला ट्रीटमेंट देता येते का त्याचं अगोदरच नियोजन केलेलं चांगलं राहतं?
त्याचं अगोदर जर प्रतिबंधक म्हणून जर ही आंतरविषाची लस घेतली तर तेच बेटर राहील, कारण का नंतर उपचारला बी भरमसाठ पैसे जातात, ते शेतकऱ्याच्यात नुकसान होते.
बरं सर, सध्या डिसेंबर महिना याला टाईम आहे, सध्या नोव्हेंबर महिना चालू आहे, आज 13 तारीख आहे नोव्हेंबरची. तर डॉक्टर साहेब, सध्या PPR लस योग्य राहिली असती का आंतरविषारच द्यायला पाहिजे होती?
अगोदर आंतरविषार दिले तर त्याचा राहील, कारण का पाऊस गेल्यानंतर जे हिरवे पालवी फुटली आहे झाडांना, त्या झाडांचं पालवी जे खाऊन शेळ्यांना हे आंतरविषाचे लागण होणार आहे, ते लस देण्याच्या अगोदर.
डॉक्टर साहेब, आंतरविषार लस जे आहे, हिरव्या चारा खाल्ल्यामुळं जे जनावराला तुम्ही म्हणताय बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं, तर आंतरविषार लसीची मात्रा किती द्यायला पाहिजे आणि आपल्याला ही कुठं अवेलेबल होते?
हे नजदीकच्या कोणत्याही तुमच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये उपलब्ध होईल आणि हे सबकट आहे.
मात्रा किती द्यायची सर याची शेळीला?
1 ml, मोठ्या शेळ्यामध्ये 1 ml आणि जर छोट्या असल्या तर 0.5 ml मध्ये द्यायचे.
किती महिन्यापासून पुढे द्यायला चालते सर हे शेळ्यांच्या छोट्या पिल्लांना, मोठ्या शेळ्यांना?
हे शक्यतो एक एक दिवसाच्या पुढून द्यायचे आणि प्रेग्नन्सी सेफ म्हणजे आहे तसे पूर्ण, पण आपण शेतकरी लस दिली, टेम्परेचर आलं, घाबरते म्हणून लोक घेत नाही, त्याच्यासाठी पूर्ण प्रेग्नन्सी सेफ लस आहे. शक्यतो आपण 3 महिन्यापर्यंत देऊ शकता त्यांना.
पूर्ण प्रेग्नन्सी सेफ आहे आणि जर समजा शेतकरी घाबरत असतील तरी 3 महिन्यापर्यंत दिलं तर याचा काहीही प्रॉब्लेम नाही.
3 महिन्याचं काही प्रॉब्लेम नाही.
सर, हे किती दिवस काम करेल लस दिल्याच्या नंतर आणि आंतरविषार होणार नाही आपल्या शेळ्यांना?
हे 6 महिन्यापर्यंत करेल, मान्सून पूर्वपर्यंत हे आता दिलेले वॅक्सिन काम करेल.
ओके, धन्यवाद सर. तर शेतकरी मित्रांनो, हे होते डॉक्टर अनिकेत काटोळे, पशुधन पर्यवेक्षक, चंदन सावरगाव या ठिकाणी यांची पोस्टिंग आहे आणि शेतकऱ्यांना एकदमच समजेल अशा भाषेमध्ये सरांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे, जी की ETV जे काही आजार आहे आंतरविषार, तर याच्याबद्दल परिपूर्ण माहिती, आपल्या बहुतेक शेळ्यांमध्ये पोटफुगी होणं आणि त्यानंतर आपल्या शेळ्या मरणं, काळी संडास करणं या घटना यावर्षी खूप जास्त प्रमाणात घडलेल्या होत्या. तर या संदर्भातच हा व्हिडिओ बनवण्यात आलेला होता. तरी सर धन्यवाद, तुम्ही जो काही आपल्या शेतकऱ्यांना माहिती सांगितलेली आहे आणि जो सपोर्ट केलेला आहे माहितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो.